खाऊन घे.
मोबाईल पाहायचा.
हां, तू खाय, तू खाय.
मी नाही पाहत मोबाईल. सांगू राहिले.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मार्केटला जायला होतो, आता चालू आहे. जेवण केलं, भूक लागली, सकाळी जायला होतो. इथं आपली गाडी आहे, हे बघा. मला जेवायचं वाढून द्यायचं, ती इकडे येऊन झोपली, पाहिलं काय? बघा मित्रांनो,
मला रात्री झोप नाही होईल माहिती का तुला?
रात्री झोप होईल नाही माझी. हां, अरे नवरा कामावरून आला ना, नवऱ्याला जेवायला दिलं पाहिजे.
जेवायला दिलं पाहिजे, जेवायला दिलंय तुम्हाला. खोटं बोलू नका.
जेवायला दिलं?
मला दिलं
हां, जेवायला नाही नाही वाढ किती एक चमचा टाकून दिला इकडं पाहून आल्या ना. काय वाटत तुला?
मला डोळे दुखू राहिले का?
डोळे दुख राहिले म्हणजे?
जागरण झालं म्हणून.
जागरण झालं, मी नव्हतं जागी का मग?
आरोग्य झोपून तर दिले का तुम्ही? घेता झोपून नंतर?
हा, मी जेवलो नाही, मला भूकच नव्हती. मग काय आता?
का बरं? खरंच नाही जेवत आहे?
मग जेवढं वाढून दिलं तेवढंच खाल्लं मी. मी कधी वाढून घेतो का मग हाताने?
आले असेल मस्त हॉटेलला जाऊन पावडे समोसे खाऊन म्हणून जेवलं
काही
नाही.
पैसे ठेवाय दिले होते हा का? पैसे दिले ते ठेवायला.
मग
पहा मित्रांनो, मला खायला खाऊन आले असतील मग. अजून तर काही खायला नाही. इथे असंच आहे, थोडं जेवलो आहे मी, एवढी भूक लागली ती वाढून दिलं, इकडं ठेवून दिलं आणि गेली तिकडे काय पोहून.
मग त्यात नाचू की का?
तो चुकी का म्हणजे?
मी तुम्हाला वाढून दिलं, तुम्ही मोबाईल पाहू राहिले. मग किती 1-2 तास बसू तुम्ही इथं?
मग तुला बसाय काय अडचण आहे मापाशी?
सांगून राहिले डोळे दुखू राहिले.
नाही ना, तुला बसायला काय अडचण आहे मापाशी? आता आता बसलीस ना.
जेवा
आता काय जेवा?
जेवा ना आता आले.
आता नाही जेवणार मी, मरू दे. हात सुद्धा धुवेल नाही मी. ताट आहे का वल्ल आहे का? तू जेवढं दिलं ना तेवढं तसं मी खाल्लं, निघून आलो. किती पोळी दिली तू?
एका इथं भत्ता दिलता ना तुम्हाला जेवायला.
किती पोळी दिली ती मला? पोळी किती दिली ती मला?
भत्ता खाल्ला? एक पोळी खाल्ली आला.
हां, एक पोळी खाली.
एक पोळी खाल्ली.
मग तू फक्त एक चमचा दिला, तेवढ्यातच एक पोळी संपली. हां,
तुम्ही मोबाईल पाहत बसले म्हणून मी निघून गेले. तुम्हाला म्हटले ते मोबाईल बघू नका, जेवण करून घ्या. एक तास एक काय म्हणते, एक घास खायचा, एक तास मोबाईल पाहायचा, पण दुसरा घास खायचा.
तुला काय अडचण आहे? मी मोबाईल पाहिजे नाही तर काही करेल.
म्हणजे 15 मिनिटाचं जेवण मी एक तास बसू का तुमच्यासाठी?
काय अडचण आहे बसाय तुला? नवऱ्या बाई बसायची लाज आहे तुला?
लाज नाही, माझे डोळे दुखू राहिले, सांगू राहिले तुम्हाला झोपायचं मला थोडा वेळ.
झोपायचं आहे म्हणजे मग मला नाही झोपायचं, मला झोपायचं आहे
जाऊ दे, तुम्ही नाही जेवले, मी जेवून घेते आता.
म्हणजे. पहा,
मी नाही मोबाईल बघत.
आम्ही उपाशी राहून तुम्ही खा. हां.
जरा भाता खा.
काय बाता खा.
घ्या ना.
अरे पण मग तुला कळतं का, मी जेवाय बसेल आणि तू खुशाल वाढून दिलं आणि बाहेर निघून गेली. मग काय?
तुम्हाला आज शिक्षा आहे. का बरं माहिती आहे का?
नाही नाही काय?
जेवताना मोबाईल नाही बघायचा. जेवून घ्यायचं, मग दिवसभर किती बघा मोबाईल.
मग हा, मोबाईल नाही पाहिजे.
एक असं एक घास असं करताय, एक घास खायचा, तेव्हा तुम्हाला दाखवते. एक घास खायचा असा असं धरून ठेवायचा, मग असं मोबाईल पाहायचा, मग केव्हा पण बघायचा, मग एक घास खायचा, हा खाल्लो, मग मोबाईल पाहायचा.
हां. हम्म, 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 हम्म. तू खाऊन घे. हां, तू खाय, तू खाय.
मी नाही पाहत मोबाईल, सांगू राहिले तुम्हाला.
पण मग तो इकडे थांबायचं काम आहे ना, का बा मला दिलंय वाढून, मग इकडं थांबायचं.
मी तुम्हाला सांगू, जेवण करून घ्या.
काय लागतं काय नाही पाहायचं.
सगळंच तुमच्या समोर होतं.
माझ्यासमोर होतं म्हणजे.
मी का पण निघून गेले माहिती का? तुम्ही मोबाईल बघत होते जेवताना म्हणून मी निघून गेले.
मी दररोज पाहतो मोबाईल मग.
पण आज ना रात्री जागरण झालं, मी तुम्हाला सांगू राहिले, माझी कॅपॅसिटी नव्हती आज.
हा.
डोळे दुखू राहिले माझे.
तुला कावा कॅपॅसिटी राहते मग? हं?
रोज.
रोज राहते ना. आता हा दुसरा टाईम आहे जेवायचा.
नाही, मग तुमच्यासाठी थांबले.
त्या दाद्याला सांग, माझ्यासाठी थांबली ती. <laughs> एवढा टाईम तू सांगशील असं? एवढा टाईम इकडे पाय बरं, माग माग पाहून बोल बरं, मी तुमच्यासाठी थांबली ते मन बरं. मग
मी एक सुद्धा पोळी नाही खायला खरंच.
हा ना. मग काय खायला?
सीताफळ खाल्लं होतं एक आणि भात खाल्ला.
हं. भात खाल्ला होता ना, पण मी काय खायले सगळं चहा तरी पिले. 7 वाजे जायला होतो, आता आलो. किती वाजता आलो तुम्ही? 12:45ला येईल.
पाहुणे एकले येले तसे म्हणते जेवायला चला जेवायला चला, अर्धा एक तास तिथंच बसले मोबाईल घेऊन. तेव्हा नाही भूक लागली का?
भूक लागेल होती ना मग.
बोलायला लागेल तुम्हाला.
हा.
जेवायचं असलं चला जेवण करा,
<laughs> नाही तर. नाही तर.
नाही तर झोपायचं, नाही तर बत्ता खा.
मा भूकच पळून गेली, तुम्ही काय दिलं नाही जेवाय आणि काय नाही.
मला असंच पाहिजे, शिक्षा आहे तुम्हाला, मग कळेल तुम्हाला.
काय कळत?
जेवताना मोबाईल घ्यायचा ना म्हणून.
तुला अडचण काय पण?
मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, अहो जेवण करून घ्या, तरी बस तिथं मोबाईल पाहत.
हं.
मला राग येतो माहिती आहे ना, जेवताना मोबाईल असला हातात.
हा, तुला कावा राग नाही येत. तू खाय, पोटभर खाय. आयला एखादी असती तर म्हणशील झाला परत जेवा. ती स्वतःच खाऊ राहिली.
काय काय म्हणली?
म्हटलं नाही तुम्ही जेवण म्हणून डबल.
अरे बळजबरी केली अशी एखादीला. हात धुवेल नाही मी, तसं उठून येईल.
<laughs>
काय कुत्रं बित्र आहे काय?
मग चालतं ना आता माझ्या हातात बळजबरी नाही का?
देव राहिले मला.
देव देव नाही राहिलं, चालू राहिलं.
हा काय चालेल, हे खायचंच.
तुम्हाला कळायला पाहिजे गंधाने मोबाईल घ्यायचा आहे.
काय कळायला पाहिजे? तू खाय, पोटभर खाय, अजून 4 टाइम खाय.
तुम्हाला एक तासापासून सांगत होते जेवायला, तर ते एक तास तिथंच बसले आले तशी, तेव्हा नव्हते का भूक लागली?
मस्त पोटभर चरून घे, टेन्शन घेऊ नको. हा भात्ता पण खाय, हा भात एवढा भात्ता खाय ना, एवढा भात्ता खाय.
तुम्ही जर आता बोलले ना खरंच मी हे सगळं ठेवून देईल. तुम्हाला माहिती मग मला किती आहे.
हा तुला राग येतो का ना? मग तुला राग येतो तसं आम्हाला नाही येत. म्हणजे आम्ही इकडे जेवत बसेल आणि स्वतः मस्त बाहेर जाऊन बसली. हं? <laughs> नाही नाही, हे नाटके नको दाखवू, खाऊन घेते.
झालं का माझं समाधान?
मा मन नाही समाधान मला अजून पण. तू 2 दिवस उपाशी राहिली तरी होईल असेल का? हं?
निघा चला आता.
कुठं नाही का? हा भत्ता नको नेऊ, भत्ता इकडं आण, मला खायचं आहे भात, इकडं आण.
चल का मग. तुला देत नाही.
हा ना, 4 टाइम खाल्लं ना, आता किती वेळा खाते?
तुम्ही होते का पाहिलं मी खाल्लं का नाही खाल्लं?
तू जेवली नाही?
तू पाहिलं होते का मला ते तेवढं सांग.
वरून म्हणते भात खाल्लं. तू भात नाही खाल्लं, तू पोळी खाल्ली असेल. खाली का नाही पोळी? हा इकडं बाय.
चावत नव्हते मला तुम्ही आता खाल्लं सीताफळ खाल्लं सांगितलं नाही.
हा मग मी ते सांग, चावत नाही ना.
त्या भाता खान जाते भाता मला नका डोकं लावू तुम्ही.
अगं तुला चावत नव्हतं ना, त्याच्यामुळं तू आता काय केलं ते ठेवून दिले. <laughs> म्हणजे आम्हाला येड्यात काढते का? हं? नाही नाही, म्हणजे आम्हाला येड्यात काढते का तू?
<laughs> जेवण दिलं नाही तर नाही, मला पाणी सुद्धा पिऊन दिलं ते नाही.
खरं आहे ना? खरं आहे ना? खरं आहे का नाही पण?
आता गप्प बसा.
हा म्हणे मला नाही जेवायचं झालं माझ्या समाधान. नाटके करायचे ना तो करून शिकायचं, कसे नाटके करायचे.
मी नाटके नाही करत.
चावत नव्हतं म्हणून ठेवून दिलं ती, आम्हाला समजलं ना लगेच.
<laughs> म्हणून तो भत्ता खाऊन घ्या बा तुम्ही आता.
भाता खायचंच आहे मला.
तुम्हाला भूक लागली असेल.
हा.
मला नका ठेवू बरं का, मला नाही खायचं भत्ता.
आपण दोघं खाऊ चाल.
नका, मला चावत नाही तो भत्ता.
तर बघा मित्रांनो, अशी नाटकी करी ती. मला जेवाय दिलं ना, इकडे येऊन बसली मस्त पालगाव. मग विचार नाही केला का मग काय द्यावा का काय, काहीच नाही. पण आता काय नाटकी करत होती, म्हण मला नाही खायचं, झालं तुमच्या मनासारखं. तिला चावलं नाही ते, दाताचा थोडा प्रॉब्लेम आहे तिच्या. ठेवून दिलं ना वरून, मग ती झालं का मनासारखं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.